स्वर्गीचे अमर इच्छिता ती देव मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा नारायण नामे होऊ जीवन मुक्त कीर्तनी अनंत गाऊ गीते विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
सज्जना हो, भगवान परमात्म्याची अगाध सत्ता, सच्चिदानंद घनाची निर्विकल्प समाधी भाषा, त्या समाधी भाषेमधील संतमय रत्नांच्या रसेंद्रियावर जी वाग्देवी विराजमान झाली आहे त्या वाग्देवीला स्मरून संतमय रत्नांनी जे वाङ्मय निर्माण केलं, जे वाङ्मय तयार केलं, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे संत होऊन गेले. आपली संत मानले खूप मोठे, त्यामधील जडजीवांचा उद्धार करण्याकरता आपला देह अखंड झिजवणारे वितराग संपन्न पंचमवेद निर्माते महाराष्ट्र भूषण देहू निवासी वारकरी संप्रदायाचे कलशस्थानी असणारे जगद्गुरु जगदबंदनीय श्री संत तुकोबाराय यांचा अवघ्या पाच चरणाचं बहुतेक सर्वांच्या परिचयातील पाठातील गोड आणि चिंतनीय असा अभंग आज आपण या ठिकाणी निरूपणासाठी निवडला. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय सांगतात या मृत्यूलोकामध्ये आपण जन्माला आलो, आपण भाग्यवान आहोत की हा नरदेह जीवनामध्ये या मृत्यूलोकामध्ये आपल्याला प्राप्त झाला. का भाग्यवान आहोत? कारण की हा जो देह आपल्याला प्राप्त झाला या देहाची अपेक्षा किंवा या मृत्यूलोकामध्ये आम्हाला जन्म प्राप्त व्हावा अशी अपेक्षा तुम्ही आम्ही नसून स्वर्गामधली अमर देवता करतात की स्वर्गीचे अमर इच्छिता ते देव मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गामध्ये कुठलीही गोष्ट कमी नाही. त्या ठिकाणी एवढे दिव्य भोग असताना त्या दिव्य भोगाचा त्याग करून या मृत्यूलोकामध्ये जन्माला यायचं किंवा या मृत्यूलोकामध्ये येण्याची अपेक्षा करायची असं या मृत्यूलोकामध्ये आहे तरी नेमकं काय? तर खरी अर्थाने असं देवतांना विचारल्यानंतर तुकोबाराय त्यांच्या वतीने सांगतात की स्वर्गामधली अमर देवता या मृत्यूलोकामध्ये येण्याची इच्छा व्यक्त करतात, अपेक्षा व्यक्त करतात. तर या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर तुम्ही नेमकं करणार काय? तर ते सांगतात की नारायण नामे हो जीवनमुक्त कीर्तनी अनंत गाऊ गीती. या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर आम्ही भगवंताच्या नारायण या नामाचं चिंतन करू, नारायण नारायण या नामाचं चिंतन करू आणि जीवनामध्ये जी मुक्तता आहे ती मुक्तता जीवनामध्ये आम्ही प्राप्त करून घेऊ. मग या भगवंताचं जर नामचिंतन घ्यायचं असेल तर ते स्वर्गामध्ये जमत जमत नाही का? तर नाही. खरी अर्थाने भगवंताचं नामचिंतन हरिकीर्तन जे आहे ते स्वर्गामध्ये नाही, कारण की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. जो सोहळा, जो हरिकीर्तनाचा सोहळा, भगवंताच्या नामाचा सोहळा या मृत्यूलोकामध्ये आहे दादांनो, तो स्वर्गामध्ये नाही. या सोहळ्याचा उपभोग घेण्याकरता या मृत्यूलोकामध्ये आम्हाला देह प्राप्त व्हावा अशी स्वर्गामधली अमर देवता इच्छा करतात. या ठिकाणी जे वैकुंठामधले लोक आहेत या मृत्यूलोकामधून ज्यावेळी एखादा जीवात्मा इहलोकाची यात्रा संपवून परलोकामध्ये गमन करत असतो, परलोकामध्ये जात असतो, त्यावेळी वैकुंठामध्ये जे काही आहेत त्या ठिकाणी लोक आहेत ते या ठिकाणी आपली वाट बघत असतात की कधी एखादा पुण्यात्मा या मृत्यूलोकामध्ये आमच्याकडे येतोय. पाप्याची वाट बघत नाहीत की वैकुंठीचे जन सदा इच्छिताती कै येथे येती हरिचे दास. जर अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन या मृत्यूलोकामध्ये जर जीवात्म्याने जर घेतलं ना तर अशा जीवात्म्याच्या समोर यमधर्म सुद्धा हात जोडून आपल्या समोर काय राहतात, उभे राहतात किंवा आपली त्या ठिकाणी वाट बघत असतात की यमधर्म वाट पाहे निरंतर जोडून या कर तिष्ठत असे. आणि याच्याही पुढे जाऊन तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे पावा वया पैल पार. या मृत्यूलोकामधून, या भवसिंधू सागरामधून जर तरुण राहायचं असेल तर या मृत्यूलोकामध्ये एकमेव साधन सांगितलं ते म्हणजे नाममंत्रसार भाविकासी भगवंताचं नामचिंतन. याच्यापेक्षा वेगळं असणारं श्रेष्ठ दुसरं साधन जीवनामध्ये नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असो, हा झाला आपल्या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. परंतु वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे, ज्या निमित्ताने कीर्तन आहे तिथला अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे की या ठिकाणी कैलासवासी सौभाग्यवती शुभांगी सुनील पांढरे यांना आज आपल्यामधून जाऊन किती दिवस पूर्ण झाले, त्यामुळं तुम्हाला सांगत होते मी समोर बस. किती दिवस पूर्ण झाले त्यांना जाऊन? हां, एक वर्ष पूर्ण झालं. त्यांचे प्रथम पुण्यस्मरण आहे, प्रथम वर्षश्राद्ध आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांचा परिवारसुद्धा आहे. त्यांचे पती श्री सुनील पांडुरंग पांढरे, सासरे श्री पांडुरंग सबाजी पांढरे, गोरक्षनाथ सबाजी पांढरे, दीर प्रवीण गोरक्षनाथ पांढरे, दीर संजय पांडुरंग पांढरे, दत्तात्रय गोरक्षनाथ पांढरे. त्यांना एक मुलगा आहे की कुमार पार्थ सुनील पांढरे, वडील आनंदराव मारुतीराव नाईक, भाऊ नितीन आनंदराव नाईक आणि ननंद अस्मिता अशोक शेरमाळे. परिवारही खूप मोठा आहे. ज्यावेळी आपल्यामधला एखादा जीवात्मा हा निघून जात असेल, कुणाची आई असेल, कुणाची पत्नी असेल, कुणाची सून असेल, कुणाची मावशी असेल, कुणाची काकी असेल, कुणाची चुलती असेल, कुणाची आत्या असेल, त्यावेळी परिवारावरती दुःखाचा डोंगर हा कोसळलेला असतो. या परिवारावरतीही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परंतु ह्या विधीचा नियम आहे, हे विधिलिखित आहे. आपण लाख जरी प्रयत्न केले की कुणाचं मरण हे टाळायचं तर ती गोष्ट शक्य नाही. ती असणारं जे सूत्र आहे ते सूत्र भगवंतांनी आपल्या हातामध्ये दिलं नाही. त्याचा सूत्रधार हा भगवंत आहे, त्याचा सूत्रधार जो आहे तो वेगळा आहे. नव्हे नव्हे श्री संत तत्व माऊली ज्ञानोबाराय सांगतात की या जगामध्ये असली कुठलीच गोष्ट नाही, कुठली वस्तू नाही की ती गोष्ट ती वस्तू नाश पावणार नाही, मरणार नाही, नष्ट होणार नाही, संपणार नाही, असं काही नाही. जेवढं जेवढं किंवा जेवढी काही सृष्टी आपण आपल्या दोन्ही डोळ्याने बघू शकतो ना, म्हणजे जेवढ्या जेवढ्या गोष्टींना आपण स्वतः पाहू शकतो की या गोष्टी अस्तित्वात आहेत, त्या त्या सर्व गोष्टी एक ना एक दिवस जाणार आहेत.
येथ नाही ऊर आले अवतार, येथ नाही ऊर आले अवतार, येथ नाही ऊर आले अवतार,
येथ नाही
आले अवतार. हेरते पामारा जीव किती, हेरते पामारा जीव किती, येथ नाही ऊर आले अवतार, येथ नाही ऊर आले अवतार, येथ नाही ऊर आले अवतार, येथ नाही ऊर आले अवतार.
की येथ नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. माऊली ज्ञानोबा.